नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्यात मुसळधार पावसाचा इशारा, या जिल्ह्यांना येलो अलर्ट काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी आधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, आज अनेक राज्यात अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. या जिल्ह्यातील आज वादळी पावसाचा इशारा. मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकणात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, अहमदनगर, धुळे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. आणि म्हणजेच या ठिकाणी काही वादळी वाऱ्यासह व विजांच्या कडकडाटासह तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. राज्यातील अनेक ठिकाणी आज वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस झाला आहे. आणखीन काही ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तरी मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.